मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत इंडियन क्रिकेट टीमचा ऑलराऊंडर प्लेअर रवींद्र जडेजाबद्दल. व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. फॅक्ट नंबर 1, रवींद्र जडेजाला घोडेस्वारीचा छंद आहे. त्याच्याकडे गंगा आणि केशरी असे दोन घोडेही आहेत. फॅक्ट नंबर 2, गुजरातमधील राजकोटमधील जडूज फूड फील्ड हे रेस्टॉरंट ravindra jadeja याच्या मालकीचे आहे. फॅक्ट नंबर 3, जेव्हा jadeja कसोटी क्रिकेटमधील एक अव्वल अष्टपैलू खेळाडू म्हणून प्रसिद्धीस आला, तेव्हा महेंद्रसिंग dhoni त्याला आदराने सर jadeja म्हणू लागला, असे dhoniने आपल्या ट्विटर अकाउंट्सवरही ट्विट केलेले देखील आहे. त्यामुळेच सर्वजण त्याला सर jadeja म्हणू लागले. फॅक्ट नंबर 4, 2016मध्ये त्याने त्याच्या स्वतःच्याच लग्नात बंदुकीच्या गोळ्या झाडल्याचे उघड झाल्यानंतर तो एक वादाचा विषय ठरला होता. फॅक्ट नंबर 5, 2019मध्ये ravindra jadeja आणि Suresh Raina यांच्यात भांडण झाले. 2013मध्ये इंडिया वेस्ट इंडिज क्रिकेट मॅचमध्ये Suresh Raina bowling करत होता. त्यावेळी ravindra jadejaकडून 2 कॅच सुटले. त्यामुळे यांच्यातील वाद चांगलाच तापला होता. फॅक्ट नंबर 6, 2019च्या क्रिकेट world cup दरम्यान कॉमेंटेटर sanjay manjrekar यांनी जडेजाला बिट्स अँड पीस प्लेअर असे संबोधून टीका केली. तोही वाद चांगलाच तापला. जडेजाच्या या स्पर्धेतील कामगिरीनंतर sanjay manjrekar यांनी माफीही मागितली. फॅक्ट नंबर 7, जडेजाला जड्डू या टोपण नावाने ओळखले जाते. फॅक्ट नंबर 8, anil kumble, Harbhajan Singh या स्पिन बॉलरनंतर भारताला रविचंद्रन ashwin आणि ravindra jadeja ही एक यशस्वी स्पिन बॉलर जोडी लाभलेली आहे. फॅक्ट नंबर 9, जडेजाने 17 एप्रिल 2016 रोजी हरदेव सिंग सोळंकी यांची मुलगी रिवाबा jadeja हिच्याशी विवाह केला. ravindra आणि रिवाबा यांना जून 2017मध्ये एक मुलगी झाली. रिवाबा jadeja हे एक राजकारणी आहेत. भारतीय जनता पार्टीच्या सदस्या म्हणून त्या जामनगर उत्तर विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. 8 डिसेंबर 2022 रोजी त्या निवडून आल्या. ravindra jadejaचा जन्म 6 डिसेंबर 1988 रोजी गुजरातमधील जामनगर जिल्ह्यातील नवागमघेड येथे एका गुजराती राजपूत कुटुंबात झाला. त्याचे वडील अनिरुद्ध सिंग एका खाजगी सुरक्षा एजन्सीमध्ये वॉचमन म्हणून काम करत होते. jadeja कुटुंब नवागमघेडमध्ये एका फ्लॅटमध्ये राहत होते. रवींद्रने आर्मी ऑफिसर व्हावे अशी त्याच्या वडिलांची इच्छा होती, पण त्याला क्रिकेटची आवड होती. लहानपणापासूनच तो वडिलांना घाबरत होता, म्हणून तो लपून लपून क्रिकेट खेळायला जात असे. त्याची बहीण नैना ही एक नर्स आहे. नैनाच्या पगारावर आणि वॉचमन म्हणून काम करणाऱ्या अनिरुद्ध सिंग यांच्या पगारावर घर चालत असे.
महेंद्रसिंग चौहान यांच्या क्रिकेट क्लबमध्ये रवींद्र क्रिकेट खेळायला जाऊ लागला. महेंद्रसिंग चौहान हे अनिरुद्ध सिंग जडेजा यांचे मित्र होते. वडिलांनी रवींद्रला ताकीद दिली, एकतर तू क्रिकेट खेळ, नाहीतर परगावी जाऊन आर्मीचे शिक्षण घे. मग पुढे तो महेंद्रसिंग चौहान यांच्याकडे नियमित जाऊन क्रिकेट शिकू लागला. क्रिकेट बंगलो या छोट्या मैदानावर तो क्रिकेटचा सराव करू लागला. तो सरावासाठी सर्वात लवकर यायचा आणि सर्वात उशिरा जायचा. 2005मध्ये रवींद्र जडेजाची आई लता यांचे अपघाती निधन झाले आणि तो आईच्या मृत्यूमुळे इतका अपसेट झाला की त्याने क्रिकेट खेळणे सोडले. जडेजाने 2005मध्ये वयाच्या 16व्या वर्षी भारतासाठी पहिला अंडर 19 क्रिकेट सामना खेळला. श्रीलंकेत 2006च्या अंडर 19च्या क्रिकेट world cupसाठी त्याची भारतीय संघात निवड झाली. जडेजाने 2006, 2007 दुलीप ट्रॉफीमध्ये फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये पदार्पण केले. तो दिलीप ट्रॉफीमध्ये पश्चिम विभागाकडून आणि रणजी ट्रॉफीमध्ये सौराष्ट्रकडून खेळला. जडेजाने 2008, 2009 रणजी ट्रॉफीमध्ये 42 विकेट आणि 739 रन्स केल्या. त्याच्या मजबूत ऑलराऊंडर प्रदर्शनाने नॅशनल टीम सिलेक्टरचे लक्ष त्याच्याकडे त्याने वेधून घेतले आणि श्रीलंकेतील वन डे सिरीजसाठी त्याची निवड झाली. रवींद्र जडेजाची 2008मध्ये Indian premier league म्हणजेच IPLच्या उद्घाटन म्हणजेच पहिल्या IPL मोसमासाठी राजस्थान रॉयल्सने त्याची निवड केली होती. ravindra jadeja Indian international टीमचा आता एक यशस्वी ऑलराऊंडर प्लेअर आहे.